बेजबाबदार व बेकायदेशीर भंगारवाल्यांच्या पार्श्वभूमीवर पर्यावरणविरोधी कृत्यांना खतपाणी घालत असल्याचे विदारक चित्र रायगड जिल्ह्यातील Rasayani परिसरातील वावेघर ग्रामपंचायत हद्दीत समोर आलेले आहे. प्रमुख वर्दळीच्या रस्त्यालगत एक भंगार व्यावसायिकाने बेकायदेशीररित्या रासायनिक केमिकलचे शेकडो डबे जाळल्याची गंभीर घटना यावेळी उघडकीस आली. सदर घटनेत पर्यावरण संरक्षण, प्रदूषण प्रतिबंध व नियंत्रण तसेच घनकचरा व्यवस्थापनाचे नियमांचे सरळ उल्लंघन होत असल्याचे चित्र समोर येत असून रस्त्यालगत टाकण्यात आलेल्या परिसरात विषारी धूर व तीव्र दुर्गंधी पसरलेली दिसली, ज्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण होताना दिसला. विशेष म्हणजे या ठिकाणी प्रमुख गॅस फिल स्टेशन व रहिवासी वसाहत असल्याने सदर कृतीमुळे मोठ्या प्रमाणात जीवित व वित्तहानी होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. ही घटना सार्वजनिक उपद्रव, जलप्रदूषण, हवेत अपायकारक पदार्थ सोडण्यासारख्या अनेक मानवी जीव धोक्यात घालणारी निष्काळजी कृती असून या अंतर्गत गंभीर स्वरूपाचा गुन्हा ठरू शकत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. दरम्यान सदर परिसरात मोठ्या प्रमाणावर उघड्यावर कचरा, अस्वच्छता, अतिक्रमणे व बेकायदेशीर व्यवसाय सुरू असल्याचे दिसून येत असून यामुळे वावेघर ग्रामपंचायतीच्या निष्क्रिय व भोंगळ कारभारावर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित होत असताना दिसत आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली असून प्रशासनाने वेळीच कठोर कारवाई न केल्यास भविष्यात मोठी दुर्घटना होण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. स्थानिक जनता व पर्यावरणप्रेमींनी प्रदूषण नियंत्रण मंडळ, महसूल विभाग व पोलीस प्रशासनाने तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी व तसेच ग्रामपंचायतीच्या जबाबदारी निश्चित करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून व्यक्त केली जाते.